हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं महत्त्वपूर्ण जनरल नॉलेजचे विश्वसनीय चॅनल GK with शिल्पामध्ये. फ्रेंड्स, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. चला तर आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे, शाहू महाराजांचा जन्म केव्हा झाला होता? ऑप्शन ए 22 जानेवारी 1820, बी 26 जून 1874, सी 10 ऑक्टोबर 1950, डी 20 डिसेंबर 1975. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी 26 जून 1874 रोजी शाहू महाराजांचा जन्म झाला होता. प्रश्न दुसरा आहे, भारतात कोणती नदी उघडी गटार नदी म्हणून ओळखली जाते? Option A Savitri, B Yamuna, C Godavari, D Ganga. Friends, तुम्हाला उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी यमुना. यमुना नदीला उघडी गटार नदी म्हणून ओळखलं जातं. प्रश्न तिसरा आहे, सिमेंट उद्योगासाठी कोणते शहर प्रसिद्ध आहे? Option A Gulbarga, B Banaras, C Indore, D Amravati. Friends, तुम्हाला जर उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए गुलबर्गा. सिमेंट उद्योगासाठी गुलबर्गा हे शहर प्रसिद्ध आहे. प्रश्न चौथा आहे, कोणत्या देशात एकही वृत्तवाहिनी नाही? Option A Bharat, B Germany, C Africa, D Greece. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी ग्रीस. ग्रीस देशात एकही वृत्तवाहिनी नाही. प्रश्न पाचवा आहे, शिक्षक दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? ऑप्शन ए 5 सप्टेंबर, बी 21 जून, सी 20 नोव्हेंबर, डी 25 डिसेंबर. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए 5 सप्टेंबर या दिवशी शिक्षक दिन साजरा केला जातो. प्रश्न सहावा आहे, खालीलपैकी कोणते झाड मांस खाते? ऑप्शन ए झेंडू, बी चंदन, C pitcher plant, D money plant. Friends, उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे option C pitcher plant. Pitcher plant हे झाड मांस खाते. प्रश्न सातवा आहे, काकडी खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ऑप्शन ए मायग्रेन, बी हृदयरोग, सी मलेरिया, डी कॅन्सर.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी हृदयरोग. काकडी खाल्ल्याने हृदयरोग बरा होतो. प्रश्न आठवा आहे, कोणत्या जीवाला भूकंप येणार हे अगोदरच समजते? ऑप्शन ए मासा, बी उंदीर, सी साप, डी वरील सर्व. फ्रेंड्स, उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी वरील सर्व. प्रत्येक जीवाला भूकंप येणार हे अगोदरच समजते. प्रश्न नववा आहे, जगातील सर्वात नैसर्गिकरित्या सुंदर देश कोणता आहे? Option A Bharat, B New Zealand, C Africa, D Singapore. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी न्यूझीलंड. न्यूझीलंड हा देश नैसर्गिकरित्या खूप सुंदर आहे. प्रश्न दहावा आहे, आंब्याचे शहर कोणत्या शहराला म्हणतात? Option A Nandurbar, B Mumbai, C Kolar, D Nagpur. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी कोलार. कोलार शहराला आंब्याचे शहर म्हणून ओळखले जाते. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा व त्याचबरोबर तुमची किती प्रश्नांची उत्तरं बरोबर आली हे देखील कमेंट करा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशीच नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.